अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जर का आपल्या घरात आपण येते आहे दत्त जयंती आणि दत्त जयंतीच्या वेळेस जर का आपल्याला आपल्या घरात दत्तांचा फोटो किंवा स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती किंवा दत्तांची मूर्ती, कोणतीही मूर्ती किंवा फोटो जर का आपण आपल्या घरात आणणार असाल तर त्याची पूजा विधी किंवा त्याची स्थापना कशी करायची आणि त्याबद्दलची माहिती मी ऑलरेडी माझ्या घरात मी 2 आठवड्यापूर्वी जेव्हा अक्कलकोटला गेले होते तेव्हा स्वामींची मूर्ती किंवा स्वामींना आपल्या घरी आणलं होतं आणि त्यावेळेस मी कशा पद्धतीने पूजाविधी केली ह्या सगळ्याची माहिती मी त्यात सांगितली आहे की मूर्तीची स्थापना जर का आपल्याला करायची असेल, मग ती स्वामींची मूर्ती असो किंवा आपल्या दत्तगुरूंची मूर्ती असो. त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्याबद्दल बोलणार आहोत की जर का आपल्याकडे स्वामींचा फोटो किंवा दत्तगुरूंचा फोटो आपल्याकडे असेल आणि आपण पहिल्यांदा घरात आणला असेल तर पहिल्यांदा त्याची स्थापना कशी करावी आणि त्याबद्दलची माहिती जी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. सर्वात महत्त्वाचं बघा, ज्या कुठल्या दैवाची आपण किंवा ज्या कुठल्या शक्तीची आपण पूजा करतो त्या देवाची प्रतिमा आपल्याकडे असायला हवी. आपल्या मनात तर ते आहेतच, नक्कीच आहे. आपल्या मनात, आपल्या हृदयात, आपल्या अगदी विचारणमध्ये ते आहेतच. पण त्याचबरोबर आपण कोणाची, ज्यांची सुद्धा कुठल्याही दैवी शक्तीची आपण जेव्हा आपण पूजा करतो त्यांची प्रतिमा आपल्या समोर असावी. आणि ती का असावी, तर आपल्याला एक आपण म्हणतो ना की एक मोठ्यांचा दरारा किंवा आपण असं म्हणू शकतो की आपल्या घरात वडीलधारी माणसं असावी, त्यासारखंच ते असतं. जेव्हा आपल्या घरात स्वामींचा किंवा दत्तगुरूंचा फोटो असतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की हा कोणाचा तरी हात आहे आपल्या डोक्यावर, कोणाचं तरी लक्ष आहे आपल्यावर आणि त्यामुळे असं वाटत राहतं की कुठलंही चुकीचं गोष्ट करायच्या आधी आपल्याला दोनदा विचार करावा लागतो. आणि त्याच नंतर कुठलीही गोष्ट करायची आधी असेल तर आपल्याला त्या फोटो दिसला की आपल्याला लक्षात येतं की नाही, आपल्याला हे सुद्धा करणं गरजेचं भाग आहे. जसे आपले फॅमिली मेंबर्स असतात, जसे आपले घरातले सदस्य असतात, तसेच जेव्हा तुम्हाला सांगते एक फोटो किंवा एखादी मूर्ती आपण आपल्या दैवी शक्तीची ज्यांना आपण मानतो त्यांना त्यांची आणतो तेव्हापासूनच आपल्याला एक नवीन ऊर्जा आल्यासारखं वाटतं. असं वाटतं घरात एक नवीन ऊर्जा आलेली आहे, असं वाटतं घरात एक काहीतरी नवीन आणि खूप छान आपल्या घरात घडत आहे. आणि त्यामुळे असं म्हणजे आपण म्हणतो ना की एक खूप पॉझिटिव्ह किंवा खूप असं छान असं वाटायला लागतं. आणि ते वाटणंही गरजेचं आहे, कारण कुठल्याही गोष्टी बघा, नकारात्मकता तुमच्या घरात असेल, भूत पिशाच बाधा ह्यांची जर का तुम्हाला भीती वाटत असेल किंवा यामुळे तुम्हाला तुमच्या डोक्यामध्ये, तुमच्या घरामध्ये तुम्हाला नकारात्मकता सगळीकडे पसरलेली वाटत असेल तर ती सगळी सुद्धा लांब राहते, कारण आपल्या स्वामींचा किंवा आपल्या दत्तगुरूंचा हात आपल्या डोक्यावर असतो आणि ते आपलं रक्षण करत असतात. तर बघा, सर्वात महत्त्वाचं की आपल्याकडे एखादा फोटो तर असायलाच हवा आणि त्याचबरोबर नसेल फोटो किंवा फोटो जरी असेल तर एक मूर्ती आपल्याकडनं शक्य झाल्यास किंवा आपल्याकडनं जर का त्याची पूजा विधी होणार असेल तर ती असायला हवी. आणि सगळ्यात महत्त्वाचं की स्थापना कशी करायची ती मी तुम्हाला एकदम थोडक्यात माहिती सांगते. बघा, जर का तुम्ही तुमचा फोटो आणला तर सगळ्यात महत्त्वाचं फोटो कसा असावा, कोणता असावा याबद्दलची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. पण आता आपण बघूया की स्थापना कशी करायची. तर सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण नवीन फोटो आणतो, फोटोला आपल्याला कुठल्याही प्रकारचा अभिषेक करता येत नाही काही, पण त्यासुद्धा आपण एक थोड्या छोट्या गोष्टीने अभिषेक करू शकतो. अभिषेक म्हणजे कसं करायचं आपल्याला, सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला एक चांगल्या कपड्याने व्यवस्थित सगळा फोटो जो आहे तो व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. त्याचे सगळे कॉर्नर्स जेव्हा सगळे जे कोपरे असतात ते व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाची बाब इथे जी लक्षात घ्यायची आहे ती मी बऱ्याचशा ठिकाणी बघितलेलं आहे की जेव्हा आपण एखाद्या देवाचा किंवा कोणत्याही गोष्टीचा फोटो लावतो आणि त्याला जर का हार घालायचा असेल तर वरती डोक्यावर दोन खिळे मारलेले असतात. मला सांगा, तुमच्या डोक्यावर जर का दोन खिळे मारले तर तुम्हाला चालेल का? नाही चालणार, नाही ना? तर त्याच पद्धतीने तुम्हाला सुद्धा तिथे त्या फ्रेमला अजिबात खिळे मारायचे नाहीये. आता तुम्ही म्हणाल मग ताई मग ते हार घालायचे कसे? आपण कुठल्याही फोटोला किंवा फ्रेमला जेव्हा खिळे मारतो त्यामुळे आपण हार त्यांना घालू शकतो. तर बघा, फ्रेमचे जे कॉर्नर्स असतात त्याला जॉईंट असतो किंवा त्याच्या मागे ना तुम्ही एक अशा पद्धतीचा एक स्क्रू मिळतो किंवा त्याच्या मागे अडकवायची जी गोष्ट मिळते ती तुम्हाला दोन्ही बाजूला छोटीशी मिळते, खूप स्मॉल, ती तुम्हाला तिथे लावून घ्यायची आहे. किंवा आजकाल प्लास्टिकचे हुक्स मिळतात बघा, हुक्स जे असतात ते तुम्हाला मागच्या बाजूला खूप छोटे छोटे असतात, ते तुम्हाला लावून घ्यायचे आहे आणि ते तुम्ही तिथे लावले ना तर त्यात आरामात तुम्ही अडकवून हार घालू शकता. खूप सिंपल आहे बघा, आपल्याला कुठेही खिळा ठोकायची गरज नाहीये, कुठेही काय करायची गरज नाहीये. जे दोन कोपऱ्यावर खिळे ठोकले जातात ना ते अजिबात चालणार नाही, कारण त्याने मूर्ती किंवा तुमची जे फोटो आहे तो खराब होतो आणि त्यामुळे तुम्हाला अजिबात लावायचं नाहीये. मी तुम्हाला जेव्हा पुढच्या वेळेस कसा फोटो असावा किंवा कोणता फोटो असावा याबद्दलची माहिती सांगेल तेव्हा तुम्हाला तो स्क्रू दाखवेल. स्क्रू नसतं ते प्लास्टिकचे हे असतात, खूप मोठे नाही, अगदी छोटे छोटे असतात. अमेझॉनवर बघा तुम्हाला मिळून पण जातील. तुम्ही कमांड हुक्स म्हणून प्लास्टिकचे छोटे छोटे जर का घेतले ना तुम्हाला मिळून जातील. भरपूर गोष्टी आजकाल सगळ्या अवेलेबल आहेत, तर त्या तुम्ही वापरू शकता. आता स्थापना करायच्या वेळेस तुम्हाला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. पुसून घेतल्यावर व्यवस्थित तुम्हाला काय करायचं आहे, एक फूल घ्यायचं आहे. फुलाने तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचंय, थोडं ते फूल थोडं पाण्यात बुडवायचंय आणि ते पाणी थोडंसं त्या फोटोवर शिंपडायचंय. त्यानंतर परत दूध घ्यायचंय, ते अगदी थोडं, खूप थोडं, अगदी थोडं, अजिबात तुम्हाला जास्ती करायची गरज नाहीये. तुम्हाला ते व्यवस्थित जिथे ठेवायचं आहे, जिथे ठेवायचं तिथे ते व्यवस्थित ठेवा.
पाटावर तुमच्या देवाराच्या तिथे व्यवस्थित ठेवा. फूल थोडंसं पाणी शिंपडा, थोडंसं दूध किंवा हे आपलं पंचामृत किंवा दूध शिंपडा, परत थोडंसं पाणी, अगदी एखाद दोन थेंब. आणि ते झाल्यानंतर परत तुम्हाला व्यवस्थित त्याला कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. कुठल्याही प्रकारचं ते पाणी किंवा दूध आत जाता कामा नये, या गोष्टीची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामींना किंवा दत्तगुरूंना गंध लावून घ्यायचा आहे. गंध लावून घेतल्यानंतर तुम्हाला हिणा अत्तर सुद्धा फोटोच्या फ्रेमवर, त्यांच्या हाताजवळ, त्यांच्या पायांजवळ, त्यांच्या इथे खांद्यांच्या इथे तुम्हाला सगळीकडे हिणा अत्तर व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता गंध कुठे कुठे लावणार तर कपाळाच्या इथे, दोन खांद्याला, गुडघ्याच्या तिथे, इथे छाती आणि इथेच्या मध्ये असतं, हाताला लावतात अशा पद्धतीने, आणि पायाला, असे तुम्हाला सगळीकडे गंध लावायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक फूल व्हायचं आहे, फोटोला एक फूल व्हायचं आहे. आणि ते फूल वाहिल्यानंतर तुम्हाला तुमच्याकडे जर का हार असेल तर त्या फोटोला तुम्हाला तो हार घालायचा आहे. ते खूप महत्त्वाची गोष्ट आहे, तुम्हाला त्या पद्धतीने हार घालायचा आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला गुळ, खोबरं, दूध, साखर किंवा कुठल्याही फळाचा किंवा कुठल्याही गोष्टीचा तुम्हाला एक छोटासा नैवेद्य आधी दाखवायचा आहे, जो म्हणजे एखादा फळ असू शकेल, एखादं गुळ साखर असू शकेल किंवा दूध साखर असू शकेल. ह्या पद्धतीने तुम्हाला तो नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिथे तुम्ही जेव्हा तुम्ही जे स्थापना करून घेणार आहात, जिथे तुम्हाला लावायचं आहे ती जागा व्यवस्थित सुसज्जित करून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला ती स्थापना करायची आहे, त्या फोटोची स्थापना करायची आहे आणि तिथे तुम्हाला व्यवस्थित सगळ्या गोष्टी लावून घ्यायच्या आहेत. या खूप महत्त्वाच्या आहे. हार वगैरे लावून घ्या. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. आरती करण्याच्या आधी किंवा नंतर, किंवा तुम्ही एक काम करू शकता, आरती करून घ्या, व्यवस्थित स्थापना वगैरे करून घ्या आणि त्यानंतर तुम्हाला पहिल्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही स्थापना करणार आहात त्या दिवशी तुम्हाला चांगला पूर्णावरणाचा स्वयंपाक जर का झाला तर पूर्णावरणाचा, नाही तर गोड, कुठल्याही गोड पदार्थाचा, शक्यतो स्वामींना आवडतात बेसनचे लाडू, तर कांदा भजी, बेसन लाडू, पुरणपोळी स्वामींना खूप आवडते, तर तुम्ही ते घेऊ शकता. अथवा आपल्या दत्तगुरूंना सुद्धा पुरणपोळी, दूध भात, गोड भात आणि त्याचबरोबर घेवड्याची भाजी सुद्धा आवडते, तर तुम्ही ते पण करू शकता. बघा, आपल्या देवांना जे आवडतं आपण ते नक्कीच करू शकतो आणि त्यांना आपण ते नैवेद्य म्हणून ठेवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देव हा वासाचा धणी असतो, त्यामुळे त्यांना आपण ते अर्पण करत नाही, फक्त मन आपण अर्पण करतो, पण त्यांना फक्त आणि फक्त आपली श्रद्धा महत्त्वाची आणि ती श्रद्धा बघूनच आपल्या सगळ्या गोष्टी पूर्ण होतात. आणि कोणतीही गोष्ट बघा, कुठली गोष्ट पूर्ण व्हावी किंवा कुठल्याही गोष्टी त्याला आपल्याला तिथून फलप्राप्ती मिळावी, लक्ष्मी प्राप्ती मिळावी, हे मिळावं ते मिळावं म्हणून न करता तुमच्या मनाला समाधान मिळावं म्हणून ती गोष्ट करावी. आणि जर का तुम्ही कुठल्याही हेतूने ती सेवा न करता मनापासून केली तर देव अजून तुमच्या जवळ येईल, स्वामी अजून तुमच्या जवळ येतील आणि तुम्हाला त्यातनं फायदा मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या स्वामींच्या फोटोची किंवा तुमच्या कडे जो दत्तगुरूंचा फोटो, ज्यांची तुम्हाला फोटोची स्थापना करायची आहे ती स्थापना करायची आहे, आरती करायची आहे, सगळ्यांनी आरती घ्यायचा आहे, नैवेद्य घ्यायचा आहे आणि तो दिवस सणासारखा साजरा करून त्या दिवसाची संपूर्णता करायची आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही स्थापना नक्कीच करू शकता. मूर्तीची स्थापना कशी करतात हे मी आधीच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता, तुम्ही ह्या ज्या गोष्टी करत आहात त्यावेळेस तुम्ही जर का पुरुष सुक्तम लावून ठेवलं तर पुरुष सुक्तम लावता लावता सगळ्या गोष्टी तुम्ही फूल वाहणं, परत आपण जे पाणी वगैरे हे करणार आहे, तीर्थ आपण हे जे करणार आहे, त्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या आहेत ते करताना पुरुष सुक्तम जर तुम्ही लावून ठेवलं 11 वेळा किंवा 16 वेळा पुरुष सुक्तम तुम्ही जर का ऐकलं, ऐकता ऐकता किंवा वाचता वाचता किंवा बोलता बोलता तुम्ही ह्या गोष्टी केल्या तर नक्कीच त्या अजून फलदायी होतील. तर ह्या पद्धतीने आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला नक्कीच सांगा. त्याचबरोबर अजून असेच नवनवीन व्हिडिओ जर का तुम्हाला बघायचे असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येत्या पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरच मिळेल. भेटूया अजून एका परत छानशा व्हिडिओ बरोबर, अजून एका छानशा माहिती बरोबर. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.